मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
याच आवाजानं अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात व्हायची. हा आवाज शिवसेनेची ओळख होती. गेली अनेक दशकं या आवाजानं अंबरनाथकरांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. मात्र मागील आठवड्यात अचानक हा आवाज काळाच्या पडद्याआड गेला. शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि अंबरनाथ पालिकेचे माजी नगराध्यक्ष विजय पवार यांचं नुकतंच निधन झालं. तात्या या नावानं ओळख असलेले विजय पवार यांनी आपल्या नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळात अनेक प्रश्न मार्गी लावले. विजय पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी गुरुवारी अंबरनाथमध्ये सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरातील सर्वपक्षीय नेते, विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांनी आपल्या भाषणातून तात्यांच्या अनेक आठवणींना उजाळा दिला. तात्यांनी नगराध्यक्षपदाच्या काळात आमच्या गावाला पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करून दिली, त्यामुळंच आम्ही सदैव त्यांचे ऋणी आहोत, असं राष्ट्रवादीचे सदाशिव पाटील यांनी सांगितलं. आगामी काळात प्रत्येक पक्षानं आणि संघटनेनं विजय पवार यांच्या परिवाराच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं आवाहन शिवसेनेचे शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी केलं.